माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या चतुरस्र व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्यकर्तृत्व यामुळे देशाच्या राजकारणामध्ये वाजपेयी यांनी आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. त्याचबरोबर राजकीय व्यक्तिमत्वामध्ये असलेला हळुवारपणा आणि साहित्यिक प्र प्रतिभेची प्रचिती वाजपेयी यांनी दिली.
में उगाया नव अंकुर, झरे सब पीले पात, कोयल की कुहुक रात, प्राची में अरुणिमा की रेख देख पाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया।
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
आपल्या पाच दशकांच्या प्रदीर्घ राजकीय प्रवासात अटलजींनी अजातशत्रू अशी ओळख निर्माण केली. सत्ताधारी विरोधी अशा पक्षभेदांपासून, सहमती असहमती यापासून ते अलिप्त राहिले आणि सर्वांच्याच हृदयात आपलं अढळ स्थान त्यांनी निर्माण केलं.
न सांप्रदायिक आधार पर, न जातीय आधार पर, न राजनीति ऐसे दो खेमों में बंटनी चाहिए कि जिनमें संवाद न हो, जिनमें चर्चा न हो.
कुशल राजकीय नेते, कवी, पत्रकार आणि अतिशय कुशल वक्ते असे वाजपेयी यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू होते. त्यांच्या या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाची आणि कार्यकर्तृत्वाची प्रचिती त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीमध्ये देशवासियांना आली.